तऱ्हेनं करत होते. गेल्या पाच वर्षापासून भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, आम आदमी पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या गटांना या तालुक्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या समस्या होत्या, विद्यार्थ्यांच्या समस्या होत्या, या अनेक समस्यावर असे सतत आंदोलनं आणि लढे दिलेले आहेत. ही भूमिका अशी होती की निवडणुकीमध्ये सुद्धा हे सर्व पक्ष एकत्र राहतील, एकत्रपणे लढतील, यावर सर्व आपण आम्ही एकमत झालो. आमच्यासोबत असणारा शिवसेना उबाठा गट सुद्धा होता. या अगोदर आम्ही तिन्ही लोक जे जे पक्ष लोक होते त्यावेळेस आम्ही सगळे एकत्रित बसलो. त्यावेळेस भूमिका अशी ठरली की प्रत्येकजण आम आदमी पक्ष जाहीर करतो, शिवसेना उबाठा गट यांनी सुद्धा उमेदवार जाहीर केला, कम्युनिस्ट पक्षातर्फे सुद्धा ही चाचपणी करण्यात आली. परंतु असं होतं, आम्ही यामध्ये अशी सामंजस्याची भूमिका घेतली की आपण जर आंदोलन सोबत करतो, ही सोबत करत असणारी आंदोलनं ही निवडणुकी म्हणून विषय नाही झाली पाहिजे. यानंतरही पक्षाची भूमिका अशी आहे की या शहरामध्ये, या तालुक्यामध्ये अनेक प्रश्न अनेक प्रश्न अनेक वेळी निर्माण होत असतात, त्या सातत्यानं लढल्या गेले पाहिजे. म्हणून आमची जी अध्यक्षपदाची भूमिका होती ती थोडीशी आम्ही एक स्टेप मागे आलो आणि असा प्रकार ठरवला की हे सर्व पक्ष, सहा सात पक्ष एकत्र येऊन आपण या पक्षा या पक्षाच्या नेतृत्वाखाली एक चांगल्या तऱ्हेनं या शहरामध्ये सर्वसाधारण लोक, सर्वसाधारण लोकांच्या अनेक प्रश्न या शहरामध्ये आहेत, परंतु त्यामध्ये लक्ष दिलं जात नाही. आज चांदूर शहराची अशी जर दुर्दशा पाहिली, रस्ते अत्यंत वाईट स्थितीला आहे, अनेक कामं करत आहे आणि त्या कामाची सुद्धा अत्यंत दयनीय अवस्था आहे, हे आम्ही उघड्या डोळ्यांनी पाहत होतो. तर यावर आमचे विचारमंथन झालं आणि या विचारमंथनानुसार आम्ही एक काही मुद्दा घेऊन, एक चांगला जाहीरनामा घेऊन एक आमचं असं सर्वमत ठरलं आणि त्यानुसार आम्ही इतर पक्षांना एकत्र करून आमच्या उमेदवार नम्रता नितीन गवळी यांना एकत्रितपणे घेऊन येण्याचं समोर ठरलो. शहरामधील जनतेच्या समस्या, नागरिकांच्या समस्या, ज्या मूळ समस्या आहेत, या मूळ समस्याच्या व्यतिरिक्त अनेक अशा समस्या आहेत ज्या समस्या आजपर्यंत या ठिकाणच्या राजकीय पक्षांनी ज्या घेतलेल्या नाही त्याला प्रत्युत्तर देण्याचं काम जनशक्तीच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत. या पॅनलचं नाव आमचं जनशक्ती म्हणून असं आमचं पॅनलचं नाव आहे. त्या जनशक्ती पॅनलच्या नावाखाली आम्ही सात पक्ष एकत्र येऊन ही निवडणूक आम्ही लढवत आहोत. आणि आम्ही आज जो पंधरा वीस दिवस झाले आम्ही चांदूरमध्ये जो आमचा प्रचार एकमेकांच्या ज्या ज्या तऱ्हेनं सुरू आहे त्याला अत्यंत चांगला प्रतिसाद, सर्वसामान्य लोकांच्या पासून सुद्धा चांगला प्रतिसाद हा आम्हाला मिळतोय. आणि त्या लोकांच्या भरोशावर आम्ही नक्कीच ही नगर परिषद काबीज करू असा आमचा सर्वांचा विश्वास आहे. हा यावर लढणार, पण या सर्व एकत्रित नावाला आता सगळे गेल्यापेक्षा म्हणून आम्ही जनशक्ती लोकांच्या शक्ती असं आम्ही
हो, जसं जसं मागच्या वेळेस शहर विकास आघाडी झाली होती तयार, तसं जनशक्ती पॅनल तयार झालं.
तोच मी तो मी मी तुम्हाला एक विशेष करतो. जनशक्ती नाव देण्याचं मागचं कारण असं आहे की शहरातली जी सर्वसामान्य माणसाची जी आपण शक्ती बनलेलो आहोत, साधारणतः आपण जी प्रश्न हाताळलेली आहेत आणि ती सातत्यानं आम्ही हे सगळे घटक आपण सोबत आहोत. आम आदमी पार्टीचं नेतृत्व आहे यात काही शंकाच नाही आहे. शीर्ष नेतृत्व आम आदमी पार्टी आहे, त्याचा अधिकृत उमेदवार आहे, त्याचा एबी फॉर्म लागलेला आहे. त्याच्यामुळे कुठं तुम्ही असा शंका कुशंका हे नावामुळे तुम्ही काही त्याच्यात त्याचे वेगळे अर्थ काढू नका. त्याला कुठंतरी त्या पाच सहा संघटना ज्या आलेल्या आहेत ज्याचाही काही त्या संबंध नाही. जनशक्ती म्हणजे की हे लोकांचं जे सर्वसामान्यांचं जे नेतृत्व म्हणून या या घटकाला बघितलं गेलं आहे, म्हणून हे जनशक्तीचे प्रश्न, तो जनशक्तीचा आवाज म्हणून त्याला आपण एक त्याला समोर जात आहोत. हा त्याच्या मागचा उद्देश आहे.
एक निवडणूक ही सामाजिकतेच्या पलीकडे गेलेली आहे. आज देशामधल्या लोकसभेपासूनची असो, विधानसभेपासूनची असो, आता त्या स्थानिक स्वराज्य संस्थेपर्यंत सुद्धा या अशा प्रकारची निवडणूक या महाराष्ट्रामध्ये आणि नवीन पायंडा जो संविधानाच्या बाहेरच्या पलीकडे जाऊन या देशामध्ये उतरू पाहत आहे आणि तो सर्वसामान्य लोकांच्या अत्यंत घातक परिणाम या पुढच्या कार्यात येणार आहे. त्याचा परिणाम युवकावर सुद्धा होणार, शेतकऱ्यावर सुद्धा होणार आणि सामाजिक घटक जे आहेत, जे म्हणजे आदिवासी लोक आहेत याच्यावर होणार. हा सगळा असा मुद्दा येऊन राहिला. आणि आज असं झालं की तुम्हाला सांगतो एक उदाहरण, एक कोटी असेल मी लावायला तयार आहे, अशा प्रकारच्या अफवा आहेत. तुम्हाला तुम्ही सर्व पत्रकार लोक या फिरतात, म्हणजे सर्वसामान्य ही निवडणूक लढायची नाही का? या देशामध्ये संविधानामार्फत ही संसदीय प्रणाली या देशामध्ये अस्तित्वात आलेली आहे, त्यांनी हे सर्वसामान्य लोकांनी आपली इच्छा लोकांसमोर घेऊन जायची नाही का? ज्या वर्गातला जो जो उमेदवार आहे त्या वर्गाने आपल्या वर्गाचं प्रतिनिधित्व करावं अशी त्याची इच्छा असू नये का? तर ही ही गरज ही ओळखली पाहिजे फक्त जनतेने. आणि पत्रकारांना सुद्धा तुमचं काम असलं पाहिजे की जनतेला हे सांगायला पाहिजे की या देशामध्ये संसदीय प्रणाली सामाजिक कार्यातून ज्या संविधानाच्या मार्फत चालते ही संसदीय पद्धती टिकली पाहिजे, राहिली पाहिजे. म्हणून हा विषय असा आहे की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, म्हणून आम्ही जनतेचे सामान्य काम करणारे जे आमचे लोक आहेत म्हणून आम्ही जनशक्ती त्याला नाव दिलेलं आहे.
एकवटले एकवटलेलो आपण त्या विषयात. आमच्या कार्यकर्त्यांची टीम इतकी एक्सपर्ट टीम आहे, त्यांच्या प्रत्येक भूमिकेवर लक्ष आहे आणि याच्यासाठीच आम्ही आमचा लढाच त्याच्या बाबतीत आहे, काही विशेष नाही.
जनशक्ती विरुद्ध.
म्हणणं असं आहे की तुम्हाला.
आमचे नगर परिषद इलेक्शनच्या दृष्टीने जे काही प्रश्न, जे काही प्रपोगंडा आहे, त्या प्रपोगंडामध्ये भरपूर विषय आहेत. त्याच्यातले सगळे साहेबांनी सांगितलेच आहेत. त्याच्यातला मेन म्हणजे शिक्षण, आरोग्य, महिला सुरक्षा, स्वच्छता. आणि मागच्या नऊ वर्षापासनं आपल्या नगर परिषदमध्ये किती कामं झालेत आणि किती नाही झालेत हे आपल्याला लोकांना दाखवून द्यायचं आहे. फार मोठा प्रश्न, जर तुम्ही रविवारी आठवडी बाजारात जाल तर नऊ वर्षापूर्वी आणि त्याच्या पहिली जे दुरवस्था आपल्या आठवडी बाजाराची आहे ती आजही आहे. आणि ही का, म्हणजे फार बेसिक प्रश्न. आज स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झाली आणि या पंच्याहत्तर वर्षानंतर आज आलटी पालटीनं बी जे पी काँग्रेसची सरकार प्रत्येक ठिकाणी बसली आहे. आपल्या महानगरपालिकेतही काही वेळेस काँग्रेस, काही वेळ बी जे पीची सरकार आहे, पण तरीही या पंच्याहत्तर वर्षानंतर आपण अजूनही फक्त मूलभूत सुविधासाठीच का भांडतोय? आपण याच्या समोर कधी जाऊ? म्हणजे ह्या मूलभूत सुविधा जेव्हा आपल्या पूर्ण होईल त्यानंतरच आपण आपल्या समोरच्या समस्या आपण मांडू शकू. आणि या उद्देशानं एक स्वच्छ एक स्वच्छ नगर परिषद, एक स्वच्छ कारभार द्यायसाठी आम्ही आम आदमी पक्षातर्फे, जन जनशक्ती पॅनलतर्फे आमचे उमेदवार घोषित केले आहे आणि या सगळ्या उमेदवारांना आपण यश द्यावं, आपला शक्ती त्यांच्या मागं असू, एवढीच माझी आशा आहे. आपण या सगळ्या कार्यक्रमाला आले याबद्दल मी आपले आभारी.